तर हे गाईज, गुड मॉर्निंग सर्वांना. सध्या वाजलेले आहेत 9:45.
9:45?
नाही, 9:15. शपथ. थोडंसं माझं घड्याळ.
घड्याळ बरोबर आहे, तू चुकलीस.
नाही, बघ, दिसतं ना बघ, ते कसं दिसतंय. आणि चहा चालला आहे. आणि आज आहे माझं विज्ञान प्रदर्शन. भीती पण वाटतं 50%.
कशाला भीती वाटते? भीती भीती सगळी घालवायची.
आणि मग नाही अगं, ते शिक्षक येतात ना, मग ती भीती वाटते.
नाही घाबरायचं.
त्याने आता इथे येतील, आता तिथे येतील, असं होते धक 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 धक.
नाही घाबरायचं.
पण बोलताना नाही का वाटतं तेवढं.
मम्मीला आणायचं पुढे. मम्मीनं काय सांगितलंय, कसं राहायचंय हे लक्षात आणायचं.
चहा. आदू झोपलेली आहे.
म्हणून एवढं स्लो काम चालू आहे.
आणि मी सुद्धा सामान भरलेलं आहे जे मला लागणार आहे ते बघू शकता. ही बॅग आहे. कसं मी स्कूल बॅग का नेली नाही, ते परत हे करा घाला, ते सगळे पुस्तकं काढा. आणि कसं मग स्टडी टेबल पण फुल भरलेलं आहे. पुस्तकं ठेवली असती मी इथं इथं किंवा इथं, पण आपला डॉन पिल्लू आणि चार्ट कुठे गेला चार्ट? इथे चार्ट आहे. तर माझा चार्ट बघू शकता तुम्ही. त्यांचे एक मिनटं. My God, आपण हे एक मिनिट असं उरपाटं रोल करूया, त्याच्यामुळे ते बिंगडणार नाही. आणि तुम्हाला माझा प्रोजेक्टसुद्धा बघायला मिळेल, माझे स्कूलसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. खूप छान आहे माझे स्कूल, मोठी मोठी बिग इमारत. अरे सॉरी, बघू शकता.
इथे डायग्राम आहे कोपऱ्यात, ते डायग्राम आहे मोटर व्हीलची. असं चाक फिरतं. आ
तर आम्ही आता चाललो आहोत परीच्या शाळेमध्ये. विज्ञान प्रदर्शन आता आहे बघायला, बघू कशी करते. आणि जर तिनं प्रेझेंटेशन दिलं तर तुमच्याशी शेअर करेन. आणि तिने रांगोळी पण काढली, मस्त काढली बोलते. आता गेल्यावरती बघूया. चला तर आता बघून भेटूया. आणि पिल्लू पण झाले रेडी, पिल्लू पण झाले रेडी. ऊन तर भरपूरच आहे. चला,
नीट लावा. ही
ही आहे रांगोळी परीची, बघू शकता.
कोणी काढली रांगोळी?
आला, क्लिक कर फोटो, एक नंबर आला.
कोणी काढली?
अजून काय यायला पाहिजे? हे मोठी क्लास होती
डायजेस्टिव्ह सिस्टम.
ती बाहेर बाजूला. रुतनं फुल का काढलं?
ते तसं हाय त्याच्यात.
दीदीने काढल्या. मग पाठवा दीदीने काढल्या.
हात लावू देऊ नका हा.
नाही.
हात लावायचा नाही. आद्या हात लावायचा.
रोज नाही केले.
तुझं चंद्रयान.
हा, कसं आणलं
ही एक आवडली मला.
अजून इन्स्पेक्शन नाही झालं का?
नाही,
कधी होणार?
होणार आहे ना. जेवायचं नाही ना. वर हे जे झालं सायन्स प्रोजेक्ट झाला आद्या.
ओ ही मस्त झालं ना. तिला पकड परी.
ऐकणार नाही तिला.
मस्त मस्त.
ते घाण आहे, घाण आहे.
जागा खूप कमी दिल्या पण.
ते का बोलतो?
हा
का बोलतो?
या लाईटमुळे सगळ्यांना बाहेर. ती सगळी सगळीची लाईट आणि
बघू शकता तुम्ही परीनं काढलेली रांगोळी छान आणि सेम काढली. मी पुस्तकातलं पण तुम्हाला दाखवेन आणि हे पण दाखवेन. सेम आहे, सेम परी.
चला तिकडे बघूया.
कलरच नाही, कलर बनवले.
पण व्हाईट कलर होता, तू तर व्हाईट कलरमध्ये नाव लिहायला पाहिजे होतीस, रेड होता.
ते दुसरं नसतं कुठे.
म्हणजे
तुला काय वॉटर काय लागणार आहे?
हे मोठा गट आहे काय?
मोठा करतेस? मोटर दिसतो काय?
परी आता बघ आपलं काय. हो, ती रांगोळीच जाईल.
गमती झाला. त्यांचा अंदाजच नाही.
कसं काढलं असेल ग पोरांनी.
आता चेक कोण करणार? थांब केलं तर मी फटका.
ह्यातली कुठली आवडली? थांब रे दादा जरा एक मिनिट. आद्या, रांगोळीमध्ये जायचं नाही हा. बघा कार्टून.
मला वाटलं.
चला आता दुसरीकडे.
एक फटका मागे सर.
चला आद्या, पकडा ना हो, पोरांनी मेहनत केलेली सगळीच आई.
तिकडे नाही, आता वर झालं. चालत जायचं तुम्ही नाही.
काय आहे तुझ्या याचं नाव? गेलं. हे काय नाव आहे तुझ्या आईचं? काय नाव आहे प्रोजेक्टचं? काय?
ते येईना झालं. पाणी येईल ना? आलं पाणी.
काय करतो
पाणी वरती, पाणी वरती.
लय वेळ ठेवायचं नाही, बॅटरी लो होती, लय वेळ ठेवायचं नाही.
तुझं? काय आहे? जलशुद्धीकरण.
कचरा व्यवस्थापन व प्लास्टिक.
काय?
कचरा व्यवस्थापन व प्लास्टिक.
काय प्रेझेंटेशन आहे का तुझं? सांग मोठ्याने हा.
कचरा व्यवस्थापन व प्लास्टिक. ओला कचरा, सुका कचरा आपण गांडूळ खतासाठी वापरू शकतो व प्लास्टिकचा आपण पुनर्वापर करू शकतो.
हा,
आणि तिथं जी माती आहे ती आपण त्या डंपरमधनं ह्याच्यात गांडूळ खतात वापरू शकतो. आणि ही गांडूळ खताची विक्री केंद्र आहे, विक्री केंद्र.
मोठ्याने बोल.
आणि आपण जो कचरा लँडफिलिंग मध्ये पाठवतो त्या कचऱ्याचे प्रमाण कमी करण्यासाठी आपण या दोन पद्धतींचा वापर केला तर आपण जो लँडफिलिंग मध्ये कचरा पाठवतो त्याचे प्रमाण कमी होईल.
झालं? Thank you बोल. Thank you.
Thank you.
आता युट्यूबला येणार तुझी माहिती सगळं.
काय म्हणतात?
आणि राबवला आहे. ओला कचरा, सुका कचरा आपण वेगवेगळा टाकला पाहिजे. त्याने या मुलांचे आरोग्य चांगले राहू शकते. हल्ली शाळेच्या आवारात, वाड्याच्या आवारात, घराच्या आवारात खूप कचरा असतो. तसा कचरा न करता आपण ओला कचरा फेकला पाहिजे.
दीदीकडे जा, दीदीकडे.
सातारकर, इयत्ता 6वी तुकडी अ. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे सेव्ह वॉटर. सेव्ह वॉटर म्हणजे पाण्याची बचत. उन्हाळ्यात आपल्याला पाण्याची खूप गरज असते, तेव्हा पाण्याची खूप टंचाई होते. तर आपण त्यासाठी काय करावे? पावसाळ्यात पाऊस पडतो तेव्हा ते पाणी वेस्ट होतं, तर आपण ते पाणी टाकीत साठवायचे, टाकीतून फिल्टर करायचे आणि फिल्टर झालेले पाणी स्टोअर.
मोठ्याने हा.
नमस्कार. फुलपाखराचे जीवनचक्र. अगोदर फुलपाखरू ती सुद्धा झाडावर अंडी घालते. त्याचे रूपांतर परत अळीमध्ये होतं. ती अळी ती पान खाऊन फुगते. फुगल्यानंतर ते परत कोश तयार होतो.
आवाज
कोश तयार होतो. त्या कोशाला आपण रेशमी धागा सुद्धा बोलतो आणि त्याचे रूपांतर फुलपाखरामध्ये होतं.
Good morning ma'am, good afternoon ma'am. माझं नाव आहे आरोही उदय गायकवाड.
अजून
माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे layer of the atmosphere. Layer of the atmosphere म्हणजे वातावरणाची थर. वातावरणाची थरच्या पहिल्या नंबरचा हा आहे तो ट्रोपोस्फिअर. ट्रोपोस्फिअर हवामान व जीवनासाठी महत्त्वपूर्ण असतो. दुसऱ्या नंबरला आहे ते स्ट्रॅटोस्फिअर. स्ट्रॅटोस्फिअर ओझोन थर येतो सूर्याची हानिकारक किरण शोषून घेतो. आणि तिसऱ्या नंबरला आहे तो मेसोस्फिअर. मेसोस्फिअर उल्लनमधून आगळे होणारे वायू. आणि चौथ्या नंबरला आहे तो थर्मोस्फिअर. थर्मोस्फिअर उंच तापमानाची अरोरा घटना. आणि परत पाचव्या नंबरला आहे तो एक्सोस्फिअर. एक्सोस्फिअर बाह्य वातावरणाच्या अंतराळाशी संबंधित.
नियमित व्यायाम, पुरेशी झोप, मानसिक आरोग्य तसंच नियमित आरोग्य तपासणी गरजेचं आहे. तसंच स्वच्छतेसाठी वैयक्तिक स्वच्छता, सार्वजनिक स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची स्वच्छता, कचरा व्यवस्थापन, घर व परिसर स्वच्छता, स्वच्छता पाळा, रोगराई टाळा.
बोलत राहा, बोलत राहा.
स्वच्छतेसाठी आहार. हे पाणी तसं ह्याच्यात येणार. जर पावसाचं पाणी असं जर इथं पडल्यावर कसा ओला कचरा वगैरे असतो तो सगळा कुजतो. मग त्याच्यापेक्षा आपण जर का हे पाणी ह्याच्यात केलं तर झाडांना पाणी, म्हणजे झाडांना पाणी सेव्ह. नमस्कार, माझे नाव आहे वैष्णवी सूर्यवंशी. मी माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे रेस्पिरेटरी सिस्टीम.
अजून आवाज मोठा येऊ दे, छान आवाज,
हे याच्याद्वारे आपण श्वसन करतो. ह्याच्याद्वारे ऑक्सिजन घेतो व कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतो. जसे की लंग्स हे आपल्या शरीरातील सर्वात सर्वात महत्त्वाचा घटक आहे. याच्यामध्ये वायूंची देवाणघेवाण होते. Thank you.
दिवसभर माणसं याच्यात शेतात असतात ना, दिवसभर माणसं शेतात असतात ना, जर अचानक पाऊस पडला तर याच्यात पाणी जर पडलं तर हे लगेच कपडे असतात ना, आत जातात.
मोठा आवाज.
आणि जर समजा चोर आला तर लगेच इथं आत चोर बीर लागला का नाही तर लगेच हे बजर वाजणार. आणि जर पावसाचं पाणी आपण हे शेतासाठी बी उपयोग करू शकतो आणि पवन ऊर्जेनं लाईट हे असं घरासाठी उपयोग हे सगळं होऊ शकतं.
ज्वालामुखी बनवले आहे. ज्वालामुखी म्हणजे पृथ्वीच्या मध्यभागामध्ये पडलेले एक भेग किंवा नळीसारखे आणि त्या भेगमधून पृथ्वीच्या पृष्ठभागामधील म्हणजे तप्त रस, शिलारस,
तुला पाठ आहे का? पुढचा पाठ आहे का तुला?
वायू, उष्ण, राख आणि खडक बाहेर निघतात आणि त्याचे नुसते म्हणजे नुकसान आहे ना, तसे त्याचे फायदे पण आहेत.
माझे नाव जोया रमजान फकीर. मी इयत्ता सातवी क मध्ये शिकते. माझ्या प्रकल्पाचे नाव आरोग्य व स्वच्छता आहे. यामध्ये मी कचरा व्यवस्थापन का करावा याबद्दल माहिती सांगणार आहे. ओल्या कचऱ्यामध्ये स्वयंपाकघरातील शिळे अन्न, भाज्यांची देठे, टरफले, टोपले इत्यादींचा समावेश होतो. तर सुक्या कचऱ्यामध्ये रिकाम्या बाटल्या, प्लास्टिकची रद्दी इत्यादी समावेश होतो. जर आपण ओला कचरा व सुका कचरा एकत्रित केला तर त्यामुळे दुर्गंधी येते व डास मुंग्या होतात. आणि तेच जर आपण ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा केला, त्यामुळे ओल्या कचऱ्यापासून खत तयार होते.
बस बस बस, बोल बोल बोल.
नमस्कार, माझे नाव आराध्या चंद्रकांत बामणे. मी इयत्ता सातवी ब या वर्गात शिकते. आज मी तुम्हाला वॉटर व्हीलची माहिती सांगणार आहे.
हात हात.
वॉटर व्हील म्हणजे जलचक्र किंवा आपण याला छोट्या शब्दात पाणचक्की सुद्धा म्हणू शकतो. जलचक्र हा असा एक प्रकल्प आहे ज्यामध्ये पाण्याचा प्रवाहाचा म्हणजेच गतीच्या ऊर्जाचा वापर करून वीज निर्मिती केली जाते. या प्रकल्पामध्ये पाण्याच्या प्रवाहात एक छोटेसे चक्र बसवले जाते, त्याच्यामुळे वीज निर्मिती होते. प्रकल्पाची माहिती: प्रकल्पाचे नाव जलचक्र, प्रकल्पाचा उद्देश वीज निर्मिती, प्रकल्पाची विशेषता पर्यावरणपूरक शाश्वत ऊर्जा स्रोत. Thank you.
हे आपल्या डोळ्यांना बाहेरच्या धुळीपासून प्रोटेक्ट करते. हे युव्हिया जे रेटिनाला ब्लड सप्लाय करण्यास मदत करते. हे रेटिना जे प्रकाशाचं येते ना, त्याला सिग्नलमध्ये ठेवते आणि आपल्या ब्रेनला प्रोत्साहन करते. आणि हे लेन्स जे आपल्या डोळ्यात भोवयात ते हे लेन्स हा ह्युमन आहे. Thank you.
So आजूबाजूला सगळीकडे आवाज येत आहे प्रत्येक प्रेझेंटेशनच्या मागे. पण मुलांनी इतकं छान प्रेझेंटेशन दिलं असल्यामुळे मी ना वॉइस ओव्हर दिला नाही, काहीच केलं, कारण प्रत्येक प्रोजेक्टची माहिती तुमच्यापर्यंत पोचावी. मुलांनी किती त्याच्या पाठीमागे मेहनत घेतली आहे, सर्व मुलांनीच मेहनत घेतली आहे. आणि छोटी छोटी मुलं काही काही करू शकतात हे आपल्याला पाहायला मिळते. आणि आवाज इकडे इकडे जास्त असल्यामुळे आपल्यापर्यंत माहिती व्यवस्थित एकेकांची पोचू शकते किंवा नाही पोचू शकत, त्यामुळे क्षमस्व असावी. सो पहा, सो सर्व मुलांनीच छानपैकी माहिती मस्त दिलेली आहे. मला तर इतकं आवडलं की तिथून मला बाहेर यायची सुद्धा इच्छा नव्हती, सगळ्यांचं ऐकत बसावं वाटत होतं. आणि मस्त. आणि सगळ्यात मेन पॉईंट हा येतो की ह्याच्यातून नंबर काढणं त्या शिक्षकांना किती अवघड जात असेल ते ह्यातून म्हणजे मी स्वतः गेल्यावरती मला कळलं की बाबा हे किती अवघड असतं की नंबर काढणं. बघा हे मुलं किती किती सुंदर काय काय प्रोजेक्ट बनवतात आणि त्याची माहिती पण सादर करतायत. पहा.
तर ह्या मुलाने बनवली आहे इलेक्ट्रिक गाडी. तर पेट्रोल डिझेलचे भाव आता गगनाला भिडले आहेत, तर त्याने हा प्रोजेक्ट सादर केला आहे. आणि कसं होतं आहे, त्याचा व्हॉईस कमी असल्यामुळे आवाज क्लिअर येईना झाला, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर देते. बोल.
आपण काय करतो तर विजेची पोल लावण्यासाठी आपण वनांची तोडफोड करून जी झाडावर ज्यांची पक्ष्यांची घरटे असतात ते नष्ट करतो. जर आपण सोलारचा वापर केला तर सजीव सृष्टीची मारहाण होणार नाही, विजेची बचत आणि पैशाची बचत होते.
यूट्यूबला दिसतं तुम्हाला.
आम्ही हा एक ऊर्जा प्रकल्प बनवलेला आहे. हा प्रकल्प आपण सौर ऊर्जेसाठी वापर करू शकतो. आता आजच्या काळात आपल्याला वीज बिल परवडत नाही, ते वीज बिल परवडत नाही म्हणून आपण आज सौर ऊर्जेचा प्रोजेक्ट बनवला आहे. त्यामुळे आपल्याला आज वीज बिल बचत होते, परत शेती करता उपयुक्त व कमी खर्च आहे. आणि आपण आता आज हे केलं आहे, जेव्हा आपण आता आपलं गाव चालू आहे, शेती केल्या, आता हे प्रोजेक्ट आपण केला ना, त्याच्यावर सौर ऊर्जा चालू आहे. परत आपण शेती चालू केली आहे, याच्यावर शेतीसाठी पाणी पण आपण याच्यावर चालू केलेलं आहे. आणि परत आपण हे पण म्हणजे खांब पण याच्यावर सोलर चालू केलेलं आहे.
मुलं थोडी थोडी घाबरत होती, कसं मोबाईलच्या पुढे बोलताना थोडंसं दडपण येतंच, पण प्रत्येक मुलांनी छानपैकी प्रेझेंटेशन आपल्या प्रोजेक्टचं दिलेलं आहे आणि खूप मस्त आणि भारी, म्हणजे एवढे लहान वयात त्यांचं इतकं डोकं चालतं, छानच वाटतं. तर हे बघू शकता सर्वांनी किती सुंदर सुंदर प्रोजेक्ट बनवले आहेत. हे बघा, खूपच भारी. आपल्याला आली ना आपल्या शाळेची आठवण. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ न स्किप करता पाहावा. त्याच्या पाठीमागे खूप मेहनत असते, खूप परिश्रम असतात. पाठ करणे, प्रोजेक्ट तयार करणे, ते इतरत्र सर्वांच्या पुढं त्या प्रोजेक्टविषयी माहिती सांगणे, ते मी आज स्वतः पाहिलं. आणि ह्या टीचर वगैरे सगळं फोटो वगैरे घेत होते, नाव वगैरे त्यांचं काम चालूच होतं. आणि सगळ्या शाळा वगैरे त्यांच्या शाळेतली मुलं वगैरे बघायला येत होते, त्याच्यामुळं बाजूबाजूला खूप गोंगाट होता, तरी त्यातून ती मुलं प्रेझेंटेशन छान प्रकारे देत होते आणि थोडीशी घाबरतसुद्धा होती. मला वाटते मुलींपेक्षा थोडी मुलंच जरा घाबरत होती आणि मुली छानपैकी प्रेझेंटेशन देत होत्या. आणि खूप म्हणजे भरपूर प्रमाणात मुलांनी प्रोजेक्ट बनवले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारे. तर बघू शकता.
माझे नाव यश विनायक सुतार. मी शेतकऱ्यांसाठी वीज नियंत्रण एकक बनवलेलं आहे.
हम्म.
यानं करंट लागणार नाही, म्हणजे जास्तीत जास्त करंट लागू नये म्हणून हे बनवलेलं आहे. या डीपीमध्ये सगळे यंत्र जोडलेलं आहे मी, म्हणजे यानं करंट ज्या कमी जास्त होऊ शकतो, म्हणजे करंट लागणारच नाही यानं.
हम्म. हा.
यासाठी हे बनवलेलं आहे उपकरण. Thank you.
एक अग्निशामन दलाची गाडी आहे. ही भोपाळ गॅस दुर्घटनेवर आधारित आहे. भोपाळ गॅस दुर्घटनेत गॅस लिकेजमुळे 8000 लोकांचा जीव गेला. त्याच्यावर मी हे प्रोजेक्ट बनवलंय. गॅस गळती झाली की या रेस्क्यू टीमपर्यंत याची सूचना भेटणार आणि रेस्क्यू टीम तिथल्या लोकांना वाचवणार. असे प्रोजेक्ट.
हा यात्रेतला पाळण्याचा छोटासा डेमो आहे आणि हा म्हणजे पाळण्यासारखा छोटासा छोटासा डेमो आहे यात्रेतल्या पाळण्यातला. तो म्हणजे मोठा पाळणा म्हणजे वर बघून आपण हे करू शकतो, छोटा पाळणा आपण दाखवतो.
आजकाल डिझेल ट्रकमुळे प्रदूषण लय होतं, त्यासाठी ही इलेक्ट्रिक ट्रक आहे. असं म्हणजे चाकी चालणार, बॅटरीवर चालणार आहे, त्यामुळे प्रदूषण कमी होणार आणि आपल्याला असं हवा चांगली येणार असं श्वासासाठी.
गोबर गॅस. अच्छा, हा हा.
या आपल्या पुढं.
छान केलंय, छान.
आणि हाताने चिकटतं आणि साबणाचं हे केलंय ना.
पावडर आणि हे.
माझं नाव तन्वी निलेश गुजर आहे आणि माझ्या उपकरणाचं नाव आहे वॉटर हीटर. आणि ह्याचा उपयोग काय आहे माहिती आहे का? आपण लाकडं जाळतो तर त्याच्यापासून कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढतं, त्यामुळे प्रदूषण खूप होतं. तर माझं म्हणणं काय आहे की आपण इलेक्ट्रिक म्हणजे चा वापर केला पाहिजे आणि आपण म्हणजे पाणी मोठा काय ते वॉटर हीटर तयार केला पाहिजे आणि लाकडाची बचत करून आपली झाडं हे वाचवू शकतो.
हा बोल.
हे आहे ना, ते इथनं रात्री ना गाय येतात ना, त्यांना
हा, उजेड, हा.
उजेड दाखवतो. मग इथनं हे, मग हे आहे ना सोलार पॅनल, हे आहे ना, ते हवा घालतो, ते बिजली बनते ह्याच्यानं.
हा. पवनचक्कीद्वारे वीज निर्मिती, हा.
लाईट बिजली बनते ह्याच्यानं.
कशानं कशानं?
बिजली बनती.
हा, आता कॉमेडी आहोत आहे. हा.
मग हे सोलर पॅनल आहे ना, ह्याच्यानं चालते ते.
हा हा.
म्हणून आम्ही असला शहर बनवलंय.
अच्छा, हा. छान छान.